आमच्या या शिवारामध्ये एवढी भयान अतिवृष्टी सुरू आहे, जी आता उघडून 10 मिनिटं पण झाली नाही आहेत. पण आजूबाजूचा जो काही परिसर आहे, जसं की पानेवाडी, गुरुपिंपरी, तुरा वगैरे जे काही भाग आहे, अंबडपट्टा, अतिवृष्टीपासून तर ढगफुटीपर्यंत या पावसाने मजल गाठली आहे. आणि विषय असा आहे की जे काय सोडलेले भाग होते त्याने आज घ्यायला सुद्धा सुरुवात केली आहे. रोहिलागड पट्टा असेल, इथे देखील आज त्याने आगमन केलंच आहे. नेमकंच काही भागामध्ये अजून जोर वाढणार आहे. पण आज गंगापूर, रोहिलागड आणि वैजापूर संध्याकाळच्या मध्यरात्रीपर्यंत होईना तो घेणार आहे आणि चांगलाच पाऊस त्या भागामध्ये होणारच आहे. मित्रांनो, विषय असा आहे की अहिल्यानगरच्या ज्या भागांना पाऊस कमी व्हायचा त्या भागांमध्ये आता नेमकीच तिने हजेरी लावायला सुरुवात केली आहे संगमनेर पट्ट्यामध्ये. आणि तिथून पुढे तो पाऊस अकोले, नंतर नाशिक, निफाड परिसरामध्ये आपला प्रभाव टाकणार आहे. आणि जो काही सांगली सोलापूर धाराशिव आहे तो परत आज रिपिटेशनमध्ये आहे. आणि मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये आज ओल्या दुष्काळाचे संकेत खऱ्या अर्थानं काही ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळणार आहे. आपण आज फक्त कमेंट घेणार आहोत, कमेंटनुसार बोलणार आहोत. फक्त प्रामाणिकपणे तुम्ही सांगायचंय की कोणाला झाला नाहीये किंवा कोणाला बरा झालाय. तर नागेश चोपडे सर, आपल्या भागात पाणी प्रश्न काय आहे तो देखील विचारा. जिंतूर औंढा नागनाथ काही ठिकाणी झालाय, परत पुन्हा रात्री रिपिटेशन मध्ये आहेच. सलग 2-3 दिवस अजूनही पावसाचा जोर कायम आहे. सिल्लोड मध्यरात्री मित्रा 10-11 वाजेपर्यंत येईल तुमच्या भागामध्ये. हिंगणघाट वर्धा सुद्धा आहे आज पुन्हा. बीड धुवाधार झालाय, सकाळपासून बीडमध्ये काही ठिकाणी चालू होता. नक्कीच पुन्हा परतूर घनसावंगी पुन्हा आहे एक टप्पा, असं नाही की तो आता इतक्या समाधान नाही, याच्या नंतर पुन्हा एक टप्पा आहे. वैजापूर मात्र थोडा सोडलेला भाग आहे, तो भाग आज मध्यरात्रीपर्यंत कव्हर करणार आहे. वैजापूर असेल, सिल्लोड असेल, भोकरदन असेल, आज तो रिपिटेशन मध्ये येणार आहे. अंबड रोहिलागड तुमच्या पूर्व भागामध्ये पाऊस चालू आहे, तुमच्याकडे यायला काही तासाचा वेळ बाकी आहे. आज तुमच्या भागातली ही फायनल तारीख आहे जी आपण दिलेली आहे. रोहिलागड असेल, वैजापूर असेल. नंदुरबारच्या शेतकऱ्यांना तो व्हिडिओ मी दिलेला आहे की 17 आणि 19 या तारखेला तुमचं समाधानकारक पाणी होईल. या तारीख तुमच्या उशिरा आहेत, पण जे काही मध्य मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भाला ज्या काही तारखा दिल्या त्या तारखेमधली आजची ही शेवटची तारीख होती आणि आज संध्याकाळी 12 वाजेच्या आतमध्ये यांना तो पाणी होणारच आहे.